जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपण जी मूर्ती बघणार आहोत ती मूर्ती छत्रपती शिवरायांच्या शौर्य, साहस आणि सामर्थ्याची साक्ष देणारी अशी मूर्ती आहे. तर मित्रांनो, चला बघूया आता आपण ही छत्रपती शिवरायांची सुंदर अशी मूर्ती. आपण छत्रपती शिवरायांची जेव्हा शिवगर्जना देतो त्यावेळेस त्यामध्ये आपण छत्रपती शिवरायांचा गजपती असा उल्लेख करतो. चला बघूया मित्रांनो, मी तुम्हाला जवळून ही छत्रपती शिवरायांची सुंदर अशी अंबारीमधील मूर्ती दाखवतो. अंबारीला मराठी साम्राज्याचे तसेच छत्रपती शिवरायांच्या शौर्याचे व नेतृत्वाचे प्रतीक मानले जाते. शिवराज्याभिषेक सोहळ्यानंतर छत्रपती शिवरायांची अंबारीमधून मिरवणूक काढण्यात आली होती. मित्रांनो, आपण जी मूर्ती बघत आहात ती मूर्ती पॉलीमार्बलपासून बनवलेली आहे. या मूर्तीचा आपण पाण्याने अभिषेकही करू शकता. ही मू या मूर्तीची उंची नऊ इंच आहे. ज्या कुणा शिवभक्त बंधू भगिनींना ही मूर्ती आपल्या घरामध्ये विराजमान करायची असेल त्या बंधू भगिनींनी स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क क्रमांकावरती किंवा आमच्या वेबसाईटवरती संपर्क करावा. आपण रयत आर्ट गॅलरीवरती विश्वास दाखवून सेवेची संधी द्याल अशी आशा करतो. धन्यवाद.